आता तुला गावाला जायचंय, बरोबर?
हा हा
गावाला तर स्टॉक करून ठेवायचं आणि मगच जायचं.
करणार ना, बस विषय आहे का काही? तुम्हाला काय वाटतं मी काय काम नाही करू शकत का काही?
अजिबात नाही, अजिबात नाही, नाहीच करू शकत नाही, नाही.
हा अजिबात नाही म्हणजे
अरे इथं दहा बॅगचा स्टॉक नसतोय आणि तुम्हाला दहा बॅगचा विषय काढते.
देणार, लावणार.
हा, दहा बॅग भैया बघ, शब्द आहे, व्हिडिओ चालू आहे, त्यांना पण समजतंय.
हा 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 हा
दहा बॅग जर काढल्या तू तर पर बॅग दहा हजार रुपये मी तुला देणार. सॉरी, एक बॅग हजार रुपये, हजार, सॉरी सॉरी सॉरी.
करते. गावाला जाताना दहा हजार देणार?
हा, दहा हजार देणार तुला खर्चायला पर्सनली.
हा देणार.
हा हा, फक्त दहा बॅगचा स्टॉक पाहिजे ना?
हा बघा बरं का, दहा बॅगचा ऑर्डर धरून की ऑर्डर सोडून?
स्टॉक किती बॅगचा? दहा बॅगचा. ऑर्डर सोडून ऑर्डर द्यायच्या नाही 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 नाही, स्टॉक घरामध्ये.
असं नाही, असं नाही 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 असं नाही. हा हा काय कसला विषय?
आपला विषय काय आहे? स्टॉक दहा बॅग, दहा बॅगची थप्पी लागली पाहिजे इथं, दहा बॅगची थप्पी.
हा
काय मी काय म्हणतोय, दहा बॅगची थप्पी दहा दिवसात तू इथं लावायची नाही ते तू बघ आता.
ऑर्डर सोडून कसं काय? दिवसा दिवसाआड त्यांना ऑर्डर द्यावी लागते. कसं काय कसं काय असं थोडी नाही.
हा, अजिबात नाही, तू बघायचं.
गरम होतं एक तरी इथं मरणाचं.
दहा हजार रुपये पाहिजे नसेल तर दहा बॅगची थप्पी शेवटच्या दिवशी इथं पाहिजे.
नाही नाही तुम्ही जास्त काही अशीच आहे.
सेम परत तुम्हाला सेकंड पार्ट या व्हिडिओचा पाहायला भेटणार, त्याच्यामध्ये मी दहा हजार रुपये तिला देणार.
आणि हा व्हिडिओ आता दहा दिवसानंतर काढणार का याचा सेकंड पार्ट? मग
हो, सेकंड पार्ट भेटणार तुम्हाला दहा दिवसानंतर, दहा बॅगची थप्पी लागल्याच्या नंतर.
बघा बरं का, तुम्ही महागाई नाही हटायचा.
हा, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा बरोबर आहे ना, तेव्हा पेमेंट होणार आहे. गबसा एक्स्ट्रा देणार ना, एक्स्ट्रा देणार ना payment
Extra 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 payment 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 सगळं सोडून एक्स्ट्रा मी माझ्या स्वतःतर्फे तुला दहा हजार रुपये देणार.
सोडून सोडून दहा लाख लागले तर
हा, दहा बॅगची थप्पी लागली तर दहा हजार रुपये तुला देणार मी.
द्या मटेरियल आणायला पैसे द्या.
नाही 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 नाही,
हा मटेरियल आणायला पैसे द्या.
हे चिटिंग आहे, चिटिंग आहे, अजिबात नाही.
नाही मटेरियल आणायला पैसे द्या.
दहा बॅगची थप्पी लाव, तुला दहा हजार रुपये देणार बिंदास. तुला काय खर्च करायचं ते कर गावाला, बस.
नाही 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 खर्च करणारच ना, एवढ्या वर्षातून जाते.
हा हा, कर ना मग, कर ना.
मग दोन वर्ष झाले गेले नाही मी.
ऍडिशनल ऍडिशनल दहा हजार रुपये म्हणतोय मी. तू गावाला जातून पैसे घेऊन जाणारच जाताना, बरोबर? त्याच्यामध्ये ऍडिशनल दहा हजार रुपये मी देणार तुला माझ्यातर्फे एक्स्ट्रा खर्च करायला.
जा चुपचाप बसा. दोन हजार रुपये द्यायला मागं पुढं करताना दहा हजार रुपये देणार मी.
अरे देणार तू दहाचे दहा बॅगची थप्पी लाव,
काय दहा हजार देणार तुम्ही? हा दहा बॅगची थप्पीला मटेरियल आणायला पैसे द्या.
दिलेत ऑलरेडी.
काय आधीतले आता हे दोन बॅग दोन बॅग आणल्या तर त्याच्यात दहा बॅग निघले ना, त्याचे पाच हजार रुपये द्या. मग मी दहा बॅग आणते आणि प्लस परत दहा हजार रुपये द्यायचे मग दहा बॅग काढल्यावरती.
बरं ठीक आहे, ते पण पाच हजार देणार सर उद्याच.
हा ठीक आहे. हा
मटेरियल मी देतो आणून तुला दोन बॅगीचं, दहा बॅगी काढून ठेवायच्या.
हा हा काढल्या. किती गरम हो काही हो, किती घामाच्या धारा हो, काढणार तर काढणार ना.
ठीक आहे सर. हा, दहा हजार भेटणार आहे ना मग, दहा दहा हजार भेटणार ना मग, बरोबर काढणार.
हा पाहिजे ना, मी पण पाहिजे ना. हा पाय विदर्भाच्या पोरीच्या नांदी नाही लागायचं तुम्हाला सांगून राहिली मी.
तेच म्हणलं आता दहा बॅगी ते दहा हजार रुपये भेटणार ना, मग काढणार.
हा हा हम्म चॅलेंज जर दिलं ना तर लय महागात पडा ना.
हा, तेच म्हणलं. आणि डेलीची सवय सांगतो तुम्हाला, मी आल्याशिवाय मशीन चालूच होत नाही.
हा. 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 कशी काय चालू होणार? दुपारपर्यंत तर कामच असतात, त्याच्यानंतर थोडासा आराम करते, संध्याकाळी मशीन चालू करते.
हा, मग आता उद्या दहा हजार, उद्यापासून दहा हजार रुपये भेटणार आहे, तर मग काम करायला बरोबर जोर येणार आपल्याला.
येत नका जाऊ ना मग. हा.
हा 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 आता कसं
करणार ना मग. तुम्ही यायच्या आधी एक बॅग तयार.
तेच म्हणलं का तर हजार रुपये पर बॅग भेटणार ना.
तुम्ही यायच्या आधी एक बॅग एक बॅग तयार.
अरे वा अरे वा, हे भारी म्हणजे हा?
हा. आणि मटेरियलचे पैसे मी घेणार हा?
आणि विदर्भात हा हा तुम्हीच घ्या, हा तुम्हीच घ्या, ते पण तुम्हीच घ्या, शब्द आहे.
हा, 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 मटेरियलचे पैसे घेणार मी. हा. हा, पाहिजे तुम्ही आता मग.
फक्त दहा बॅग काढून दाखवा.
नाही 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 नाही, गेलेलीत बिलेलीत नाही.
वरती लाईट लावली जा.
गरम होता एवढं, इतकं गरम होत तरी मी काढणार आहे, तरी काढणार.
काढणार का माहिती का? दहा हजार रुपये भेटणार म्हणून दहा बॅगी काढणार, त्या दुपारचं पण काम करणार.
हा,
हा, आणि जर पैसे न- जर आता मी जर नसतं बोललो तर मग मॅडमने अजिबात काढलं नसतं. मी आल्या माझाच वेट करते, मी आल्यावरती मग प्रोडक्शन चालू. हे बघा हे बघा हे बघा, आता संध्याकाळचं प्रोडक्शन चालू आहे.
खोटं बोलायचं नाही अजिबात. आ, दुपारी ऑर्डर काढली नाही का?
नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. दाखव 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 कुठे ऑर्डर, दाखव व्हिडिओ.
दुपारी ऑर्डर काढली नाही का? काय दिली नाही का? अरे एवढं खोटं काय बोलायचं माणसाने? हा, दुपारी व्हिडिओ काढलेला आहे दुपारचा, पहा तुम्ही तारीख आहे.
अजिबात नाही काढली.
अजिबात नाही.
दुपारचं नाही, त्यावेळेस पण मीच होतो.
हं. हा.
संध्याकाळची व्हिडिओ काढते ती आणि मग ती मी दुपारचे काढते म्हणून.
हा,
आता उद्यापासून बघा कशी मॅडम कामाला लागते जोमानी.
काढणार ना आता तर दहा हजार रुपये घेणार.
घे
हा, मी पण बघते ना आता, घेणार ना.
घे दहा, तुला प्रॉफिट जास्त होईल, दहा हजार पण भेटणार आणि बॅगेचे पैसे पण भेटणार दहा बॅगीचे.
हम्म. ते पण घेणार.
हा ते पण तूच घे.
हा, ते पण आठ दहा ऐंशी म्हणजे ते पण आठ हजार रुपये मी घेणार.
हा
हा मग.
घे मग.
हा, दिले जर नाही ना तर बघा मग.
अरे तुला तर बोलतोय ना, मटेरियलचे पाच हजार पण मीच देणार, प्रॉफिट पण तूच ठेव सगळं अख्खं दहा बॅगींचं, आणि दहा हजार पण घे.
हम्म. हम्म. <laughs> द्या मटेरियलचे पाच हजार द्या.
अं, काढून दाखवायचे. उद्या मी घेताना येताना घेऊन येतो मटेरियल.
द्या मटेरियलचे पाच हजार. दोन बॅग आणणार?
हो यस.
ठीक आहे.